त्याच्यातही श्रीमंत गरीब असे आहेतच, त्यांनाही reservation द्यावं, आमचं काही दुमत नाही. पण आमच्यातच प्रत्येकाला वाटतं का आदिवासीतच आरक्षण पाहिजे, असा हट्ट काही कामाचा नाही असं मला वाटतं. आणि म्हणूनसाठी मध्यंतरी शिंदे समिती नेमली, त्यांनी अभ्यास केला, नंतर ते सुप्रीम कोर्टात सुद्धा गेले आणि कोर्टात गेल्यानंतर कोर्टानंही ते डिसमिस केलंय. पुन्हा नव्यानं जर सुरू झालंय तर माझी एक शासनाला आणि मुख्यमंत्री महोदयांना एक विनंती आहे का जसं त्यांना बोलवलं जातं तर आमच्याशी ते आमचे लागेबंदे आहेत किंवा आमचे आहेत, तर मग आमचे म्हणायला आम्हाला सुद्धा तिथं बोलवलं पाहिजे असं आमचं मत आहे. म्हणून मी पुन्हा मुख्यमंत्री महोदयांना पुढच्या हप्त्यात वगैरे आमच्याही काही ज्या संघटना आहेत समाजासाठी जे काही अगदी पूर्ण आयुष्य ज्यांनी खर्च केलंय त्या अशा लोकांना बोलवून त्यांच्याही विचार त्या ठिकाणी मांडण्याचा आमचा प्रयत्न राहील. आमच्या खात्याचे मंत्री आहेत किंवा दोन सिनियर असतील महाराष्ट्रातले, त्यांना बोलवलं असतं तरी त्यांचे विचार तिथेच मांडले असते. तर हा निर्णय जो काय समिती नेमण्याचा, तर समिती नेमताना सुद्धा आमच्या लोकांना कुठंतरी विश्वासात घेतलं पाहिजे. कारण आता संशयाचा कल्लोळ तयार होईल. समिती नेमली, परस्पर नेमली, तर मग कोण नेमलं, काय नेमलं, इथून त्याची सुरुवात होईल. पण जेव्हा काही होत असतं तेव्हा योगायोगानं उपाध्यक्ष म्हणून तिथं माझी नियुक्ती झाल्यापासून समाजाचं काहीतरी एक वेगळं नजर माझ्यावरही आहे आणि शासनालाही वाटतं, तर शासनाने प्रत्येक वेळा मला बोलवतं का जसं सगळे सोयऱ्याचा जो इश्यू होता त्यावेळेला मला शासनाने बोलवलं होतं. मला अपेक्षित होतं का कालसुद्धा काही मी लगेच त्यांना विरोध केला असता असं नाही, कारण ही बाब तशी काही निव्वळ निर्णयाची बाब नाही, तर ती कायदेशीर घटनेत किंवा धनगड आणि धनगर हे ती जी सूची आहे त्या सूचीत दोन्ही विषय जर धनगर नाहीच धनगड नाहीच, स्पेलिंग चुकलंय असं काही दावा केला जातो, तर मला नाही वाटत की एवढ्या दिवस कोणाच्याच ध्यानात न येणं किंवा जे लिहिणारानं किंवा जी सूची तयार करणारानं जी केलेली आहे त्यांना इंग्लिश येत नाही असं म्हणावं लागेल. कारण मागच्या वेळेला हाच विषय आला होता का आदिवासी मध्ये घ्या, आम्ही सांगितलं होतं का आम्हाला कुठंच टच न करता त्यांच्यासाठी काय निर्णय घ्यायचा ते शासनाला अधिकार आहे, त्यांनी तो घ्यावा. आणि त्या पद्धतीनं आदिवासीच्या धर्तीवर मागच्याच वर्षी सरकारनं शिक्षणाच्या काही सुविधा दिल्या होत्या, काही बजेटसुद्धा त्यावेळेला दिलं होतं. म्हणजे धर्तीवर सांगितलं तर दिलं होतं, आता आमच्यातच पाहिजे हा जो काही हट्ट आहे तो मला तरी योग्य वाटत नाही. त्याच्यासाठी कायदेशीर बाबी आहेत, आम्ही त्या अभ्यासू आणि पुढे जाण्याचा प्रयत्न करू. विरोध म्हणून आम्ही करत नाही, फक्त आमच्यात नको, कशा आमच्या आहात ते आपण कायदेशीर पटवून दिलं तर पुढचा विचार करू. आमदार आम्ही आज आहोत, उद्या कोण असेल काय असेल, पण शेवटी समाजाच्या हितासाठीच तिथं पाठवलं जातं. तर मी लगेचच 2 दिवसात, कारण उद्या माझ्या माहितीप्रमाणे उद्या त्या परवा पेसाच्या भरतीत या संदर्भातली सुनावणी आहे, ते 2 दिवस गेले का मी लगेचच सगळ्या महाराष्ट्रातल्या काही प्रमुखांना बोलवण्याचा प्रयत्न करेल, आमदारांनाही, कारण असं व्हायला नको का बाबा आता सगळ्यांनाच समजेल ते का काल बैठक झाली, याचा अर्थ मी सांगायला असं नाही, आता प्रत्येकजण जागी होईल आणि प्रत्येक एकमेकाला कॉन्टॅक्ट करून आणि आपणही काहीतरी चर्चा तर केली पाहिजे. विरोध कसा करायचा, काय करायचा, विरोध करायचा का न्याय मागायचा, ह्याच्यासाठी तर बैठक घेतीलच ना, ते स्वतःच तयार होतील. कारण आता ह्या ज्या संघटना आहेत ह्या अतिशय चांगल्या पद्धतीनं तळागाळात काम करतात, त्यांच्या तर लगेच ध्यानात येईल आणि कोणीतरी त्याचं नेतृत्व करून सगळ्यांना एकत्र करण्याचा प्रयत्न करेल. त्यावेळेला आम्ही सगळे बरोबर आहोतच ना. त्या आम्ही जे राज्यात जेवढे आहोत त्याच्यात कोणीतरी आमचे चुकून राहिले असते ते आले असते तर चालले असते, पण आता हे जर आमच्यात यायला आमचे म्हणून त्यांनी प्रूफ करून द्यावं, काय पुढे निर्णय व्हायचा तो होईल. पण आमचं मत आहे का आम्ही जे आदिवासी आहोत ते 47 47 आहोत. 47 मधल्या 2 जाती ह्या आता तिथं त्याचा अवशेष किंवा नामशेष झाल्यामुळं 45 आहे. तर त्या 45च्या व्यतिरिक्त 46 आम्ही कशी हो म्हणू.
नवनवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.